मोरया प्रतिष्ठानच्या वतीने कुंभारी येथील आधार मतिमंद निवासी शाळेमध्ये वृक्षारोपण आणि पाण्याच्या टाकीचे वाटप. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कुंभारी येथील आधार मतिमंद मुलाच्या शाळेमध्ये मोरया प्रतिष्ठानच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले व मतिमंद मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. त्यासोबत मुलांना पाणी पिण्यासाठी एक हजार लिटरच्या दोन पाण्याच्या टाक्या शाळेस मोरया प्रतिष्ठानच्या वतीने सप्रेम भेट देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी आधार मतिमंद संस्थेचे संस्थापक जगदीश कालिकल आणि मोरया प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विखीभाऊ डोंबाळे, संस्थेचे कार्याध्यक्ष अभिषेक चव्हाण सर, अमित घोडके, संस्थेचे सहसचिव ओंकार उदावंत, निलेश लोहार, संस्थेचे सल्लागार प्राध्यापक नागेश दुपारगुडे, धनंजय उप्पिन, शंकर बटगी, आकाश कोरे, संभाजी ऐरेकर, आकाश राठोड आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
आज या ठिकाणी मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी आपण आधार मतिमंद शाळेस आपण पाण्याच्या टाक्या सप्रेम भेट देतोय. त्यासोबतच या आधार शाळेमध्ये वृक्षारोपण सुद्धा आयोजित करतोय. मोरया प्रतिष्ठान गेल्या दहा पंधरा वर्षापासून अनेक गोरगरीब होतकरू त्यांना शिक्षणाची मदत असेल, आरोग्याची मदत असेल किंवा वयोवृद्ध लोकांना मदत करत असेल, असं नेहमीच अग्रेसर आहे. याच पद्धतीने सुद्धा सहकार्य पुढे सुद्धा आम्ही या असं मतिमंद मुलं असेल आणि अनाथालय शाळा असतील असं मदत करण्याचा या ठिकाणी संकल्प मोरया प्रतिष्ठान करीत आहे. आणि ज्या पाण्याच्या टाक्या आम्ही या ठिकाणी भेट दिल्यात तर त्या भेट त्यांनी स्वीकाराव्या.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.